नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता पार्थ येतो तर नंदिनी विचारते की पार्थ तुम्ही आलात का? मी तर आता काव्याला अगदी सांगणारच होते तुम्हाला बोलवण्यासाठी. तेव्हा आता पार्थ म्हणतो की त्यांनी तर मला अगदी बोलूच नये. आता नंदिनी विचारते की काय तुमचं भांडण झाले का? तर पार्थ म्हणतो की नाही. काव्या मात्र आता पार्थकडे बघते आणि नंदिनीकडे बघत असते. आता काव्या आणि पार्थ हे दोघेही सोबतच म्हणतात की आमचं भांडण झालेलं नाही. आता दोघे आता बरोबरच बोलून एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यात तेथे जीवा येतो. जीवा म्हणतो की अरे दादा, इतकी भूक लागलेली आहे आणि जेवायला काय आहे असं विचारतो. तेव्हा मात्र आता नंदिनी म्हणते की गॅसवर कढई आहे आणि ती कढई घेऊन तुम्ही इकडे स्वतःच्या हाताने जेवायला घेऊ शकतात. तेव्हा आता नंदिनी जीवाकडे बघत सुद्धा नाही, तर पार्थ आणि काव्या आता नंदिनी आणि जीवा यांच्याकडे पाहत असतात. पार्थ आता विचारतो की तुमचं भांडण झाले का? तेव्हा आता नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होईल आता हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.